नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून येणाऱ्या अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सहा हजार रुपये प्रत्येक शेतकऱ्यांच्या खात्यावरती देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते पैसे जमा होणार आहेत. यामध्ये कोणते शेतकरी पात्र असणार आहेत या संदर्भातील माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यासाठी नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तत्पूर्वी चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करा. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, पी एम किसान सन्मान निधी योजनेचा सोळावा हप्ता आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते. ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता जमा झालेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे दोन हप्ते आणि पी एम किसान सन्मान निधी योजनेचा एक हप्ता म्हणजे सहा हजार रुपये पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती यवतमाळ येथून दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी म्हणजे येणाऱ्या बुधवारी बारा वाजेपासून पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती हळूहळू संध्याकाळपर्यंत पैसे जमा होतील. अतिशय महत्त्वपूर्ण ही माहिती आहे, कारण कृषी विभागाच्या माध्यमातून तारीख फिक्स करण्यात आली आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजना आणि पी एम किसान सन्मान निधी योजना या दोन्ही योजनेचे पैसे एकाच दिवशी पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केले जाणार आहेत. जास्तीत जास्त तुमच्या मित्रापर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशनला क्लिक करून ऑल बटनला प्रेस करून ठेवा, लाईक करा आणि तुमच्या मित्रापर्यंत नक्की पाठवा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.